ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी, दिवस 107, अध्याय 6वा, आत्मसंयमयोग. श्री गणेशाय नमः. यदा हि इंद्रियार्थेषु न अनुषज्जते कर्मसु न अनुषज्जते सर्व संकल्प संन्यासी योगारूढः उच्यते. जेव्हा साधक योगी इंद्रियांच्या अर्थांमध्ये म्हणजेच विषयांमध्ये आसक्त होत नाही आणि त्याचप्रमाणे नित्य नैमित्तिक कर्मांमध्ये देखील आसक्त होत नाही व सर्व संकल्पांचा संन्यास म्हणजे त्याग करतो, तेव्हा त्याला योगारूढ वा योगसंपन्न म्हटले जाते. तरी जयाची या इंद्रियांची या घरा नाही विषयांची या येरझारा, जो आत्मबोधाची या वोवरा पहुडला असे. जयाचे सुखदुःखाचे नि आंगे झगटले मानस चेवो नेघे, विषय पासीही आलियासे न रिगे, हे काय म्हणोनी. इंद्रिये कर्माच्या ठाई वाढीनली परिकही, फळ हेतूची चाड नाही अंतःकरणी. असतेनी देहे एतुला, जो चेतुची दिसे निदेला, तोची योगारूढ भला वोळखे तू. तेथ अर्जुन म्हणे अनंता, हे मज विस्मो बहु ऐकता, सांगे तया ऐसी योग्यता कवणे दिजे. जो आत्मबोधाच्या तळघरात पहुडलेला असतो म्हणजे ज्याला आत्मबोधाची गोडी लागलेली असते आणि त्यामुळे ज्याच्या इंद्रियांच्या घरात विषय वासनांच्या येरझारा होत नसतात. सुखदुःखांच्या प्रसंगांशी झगडताना ज्याचे मानस विचलित होत नाही, त्याच्यापाशी मूर्तिमंत विषय घोटाळत असले तरी हे काय जवळ आले असे देखील त्याला वाटत नाही. कदाचित इंद्रिये कर्माच्या ठाई प्रवृत्त झाली तरीही त्याच्या अंतःकरणात फलप्राप्तीची इच्छा निर्माण होत नाही. जो देहधारी असून जागृत असतानाही निजलेल्या अवस्थेत असल्यासारखा उदासीन असतो, त्यालाच खरा योग साध्य झाला असे तू जाण. त्यावेळी अर्जुन म्हणाला, अनंता, तुमचे बोलणे ऐकून मला विस्मय वा नवल वाटत आहे. तरी त्या साधकाला अशी योग्यता कोण देतो ते मला सांगा. आत्मना आत्मान मुद्धरेत, आत्मानं न अवसादयेत. हि आत्मा एव आत्मनः बंधुः आत्मा एव आत्मनः रिपुः.
आत्म्यानेच म्हणजे स्वतःच आत्म्याला म्हणजे स्वतःला उद्धारावे. संसार सागरात गटांगळ्या खाण्यापेक्षा स्वतःच स्वतःचा उद्धार करावा आणि अधोगतीला जाण्याची नामुष्की स्वतःवर येऊ देऊ नये. कारण या संसारात आपण स्वतःच स्वतःचा बंधू आहोत आणि आपण स्वतःच स्वतःचा शत्रू देखील आहोत. तव हासोनी श्रीकृष्ण म्हणे, तुझे नवल ना हे बोलणे, कवणासी काय दिजेल कवणे अद्वैती इये. पै व्यामोहाचिये शेजे, बळिया अविद्या निद्रितू होईजे, ते वेळी दुःस्वप्न हा भोगिजे जन्ममृत्यूंचा. पाठी अवसात ये चेवो, तै ते अवघेची होय वावो, ऐसा उपजे नित्य सद्भावो, तोही आपण पाची. म्हणून आपणची आपणाया, घातू कीजतू असे धनंजया, चित्त देऊनी नाथिलिया देहाभिमाना. तेव्हा श्रीकृष्ण हसत म्हणाला, तुझ्या बोलण्याचे मला नवल वाटते, कारण अशा अद्वैत अवस्थेमध्ये कोण कोणाला काय देणार? मनुष्य जेव्हा व्यामोहाच्या म्हणजे भ्रमाच्या शय्येवर, अविद्येच्या म्हणजे अज्ञानाच्या बळाने व प्रभावाने निद्रित अवस्थेमध्ये असतो, त्यावेळी तो जन्ममृत्यूरूपी दुःस्वप्ने भोगतो. नंतर अकस्मात जागृत झाल्यावर ती सर्व दुःस्वप्ने व्यर्थ ठरतात. असा आपल्या नित्य सद्भावाचा म्हणजे अखंड अस्तित्वाचा जो सहज प्रत्यय येतो, तोही आपल्या स्वतःला आपल्याच ठिकाणी येतो. म्हणून हे धनंजया, नाथिलिया म्हणजे मिथ्या अशा देहाभिमानाकडे चित्त लावून, म्हणजे हा देहच मी आहे अशी चित्ताची धारणा करून मनुष्य आपणच आपला घात करून घेतो. येन आत्मा एव आत्मना जितः तस्य आत्मनः आत्मा बंधुः, तू अनात्मनः आत्मा एव शत्रुवत शत्रुत्वे वर्तेत. ज्या पुरुषाने स्वतःच स्वतःला म्हणजे शरीर इंद्रिय समुदायाला जिंकले व आत्मस्वरूपाला जाणले, त्याचा आत्मा म्हणजे तो स्वतःच स्वतःचा बंधू वा हितकर्ता आहे. परंतु ज्याने शरीर इंद्रिय समुदायाला जिंकले नाही व आत्मस्वरूपाला जाणले नाही, तो अनात्मा वा देहाभिमानी पुरुष स्वतःच स्वतःशी शत्रूप्रमाणे शत्रुत्वाचे वर्तन करतो. हा विचारुनी अहंकारू सांडिजे, मग असतीची वस्तू होईजे, तरी आपली स्वस्ती सहजे आपण केली. एरवी कोश कीटकाची या परी, तो आपण या आपण वैरी, जो आत्मबुद्धी शरीरी चारुस्थळी. कैसे कैसे प्राप्तीची ये वेळे निदैवा आंधळेपणाचे डोहाळे की असते आपुले डोळे आपण झाकी. का कवण एकू भ्रमलेपणे मी तो नव्हे गा चोरलो म्हणे ऐसा नाथिला छंदू छंद अंतःकरणे घेऊनी ठाके. एरवी होय ते तेची आहे परी काई कीजे बुद्धी तैशी नोहे देखा स्वप्नीचेनी घाये की मरे साचे. नीट विवेक विचार करून ह्या देहाभिमानाचा त्याग केला म्हणजे आपले आपणच ती नित्य शाश्वत वस्तू होतो, म्हणजेच ब्रह्मत्वाला पावतो. असे केले म्हणजे सहजच आपण आपले स्वस्ती म्हणजे कल्याण करतो. एरवी जो सुंदर व सुडौल शरीरावर आत्मबुद्धी बाळगतो म्हणजे शरीरालाच आत्मा समजून त्याचा अभिमान धरतो व आत्मस्वरूपाला विसरतो, तो स्वतः विणलेल्या कोशात स्वतःच गुरफटणाऱ्या कीटकाप्रमाणे आपणच आपला वैरी होतो. काय सांगावे, ऐन लाभाचे वेळी दैवहीन माणसाला आंधळेपणाचे डोहाळे लागावे आणि आपले डोळे त्याने आपणच झाकून घ्यावे, किंवा कोणी एखादा भ्रमिष्ट झाल्यामुळे मी जो होतो तो नाही आणि मी चोरीला गेलो असे म्हणतो आणि अंतःकरणात असाच नाथीला म्हणजे मिथ्या भाव घेऊन बसतो. एरवी या भ्रमाविना पाहिले असता तो स्वतःच तो म्हणजे ब्रह्मरूप आहे, परंतु काही केल्या त्याच्या बुद्धीला मी ब्रह्मरूप आहे अशी जाणीव होत नाही आणि मी दुःखी कष्टी व मरणासन्न आहे असे वाटत राहते. असे पहा की स्वप्नामधील तलवारीच्या घावाने खरोखर कोणी मरतो की काय. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.